जय भीम, नमस्कार मित्रांनो. लहानपणी शाळेत असताना हिंदीमध्ये आपण एक मुहावरा शिकलो आहोत, 100 चूहे खाके बिल्ली चली हज को. म्हणजे आम्ही काही केलं तरी चालतं, पण आम्ही कसे निरागस आहोत आणि आम्ही किती महान आहोत हे आम्ही सांगत राहायचं. अशीच काहीशी गत आजच्या काँग्रेस पक्षाची झाली आहे असं मला इथे सांगावं असं वाटतं. गेल्या अनेक दिवसांमध्ये काही निवडणुका आपण पाहिल्या, मग त्या स्थानिक पातळीच्या असो किंवा राज्य पातळीच्या असो. स्थानिक पातळ्यांच्या निवडणुकीमध्ये सरळ सरळ थेट आणि थेट बीजेपीशी अलायन्स करून बीजेपी सोबत जाऊन काही निवडणुका काँग्रेस पक्ष लढत आहे. त्याची तीन उदाहरणं आज मी तुमच्यासमोर मांडते. सर्वप्रथम आज आणि कालच आपण या बातम्या ऐकतोय की भंडारा जिल्ह्यामध्ये जिथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, माजी प्रदेशाध्यक्ष यांचा तो जिल्हा आहे, तिथे नानाभाऊंनी थेट शिवसेनेसोबत, शिंदेच्या शिवसेनेसोबत युती केली आहे आणि दूध संघाचं निवडणूक काँग्रेस आणि शिंदे सेना हे एकत्रितपणे लढत आहे. दुसरं उदाहरण आपण बघितलं तर सोलापूर जिल्ह्याच्या एपीएमसीच्या निवडणुकीमध्ये नुकतेच काँग्रेस पक्षाचं आणि भाजपचं थेट अलायन्स झालं. काँग्रेस पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि भाजपचे आमदार हे एकत्रितपणे एकाच विचारपीठातून प्रचार करताना आपल्याला दिसले. आणि तिसरं उदाहरण म्हणजे नागपूरच्या मौदा या खरेदी विक्री संघाची जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस आणि भाजप यांनी एकत्रितपणे ती निवडणूक लढली आणि जिंकली सुद्धा. याच्यातून लक्षात हे येत आहे की खाने के दात कुछ और दिखाने के कुछ हे कुठेतरी आता स्पष्ट होत चाललंय. गेल्या 7-8 वर्षांमध्ये जेव्हापासून मोदी सरकार, भाजप सरकार केंद्रामध्ये आलंय 2014 पासून, तेव्हापासून सातत्याने संविधान खतरेमध्ये आहेत, अल्पसंख्याक खतरेमध्ये आहेत आणि म्हणून भाजपला आपण विरोध केला पाहिजे ही भूमिका काँग्रेस मांडत आली. पण खरं जेव्हा इलेक्शनची पाळी येते, मग ते स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असो किंवा इतर कुठल्या निवडणुका असो, तिथे तो एक जो स्टँड घेतात किंवा तो एक जो प्रवाह मांडतात तो वारंवार कसा काय बदलला जातो? म्हणजे राष्ट्रीय निवडणूक असलं की आम्हाला भाजप नको आणि जेव्हा आमच्या स्थानिक निवडणुका असल्या की आम्हाला भाजप गोड वाटतं. असे बदलते स्टँड किंवा असे बदलते जे प्रवाह आहेत हे काँग्रेस पक्ष कसे स्वीकारू शकते हे खरंच त्या पक्षातल्या नेत्यांनी आणि त्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे. मी पण काँग्रेस पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलं. 2024ची निवडणूक मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लढले. तेव्हा जेव्हा आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि आम्ही त्या महायुती आणि महाविकास आघाडीच्या विरोधात आम्ही लढाई पुकारली, तेव्हा आम्हाला असं सांगितलं गेलं की तुम्ही भाजपची बी टीम आहात, तुम्ही कोणाकडून काहीतरी घेतलंय म्हणून तुम्ही निवडणूक लढत आहात, तुम्ही महाविकास आघाडीचे मतं कापण्यासाठी निवडणूक लढवत आहात आणि तुम्ही इनडायरेक्टली बीजेपीला मदत करत आहात, बीजेपीची बी टीम आहात, असा आमच्यावर ठपका ठेवला गेला. आणि असाच ठपका आजही वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर वारंवार आरोप केलेले जात आहेत.
आता आमच्या निवडणुकीमध्ये तीन पक्ष एका बाजूला, तीन पक्ष दुसऱ्या बाजूला आणि एकट्या वंचित बहुजन आघाडीने 91,000 मतं घेतली. म्हणजे ही काही कोणाची चोरलेली मतं नव्हती, ती आपली हक्काची मतं होती. अशी अनेक मतदारसंघामधली उदाहरणं आपण बघितली. पण तरी सुद्धा वारंवार बी टीमचा ठपका, भाजपला मदत करता, इनडायरेक्टली तुम्ही त्यांची बी टीम आहात, हा ठपका वंचित बहुजन आघाडीवर ठेवण्यात आला. आता वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांचा इतिहास जर आपण बघितला, हे स्पष्ट आहे. जे कुठले वंचित समूह आहेत ज्यांना प्रतिनिधित्वच मिळत नाही, राजकीय मुख्य प्रवाहामध्ये त्या समूहांना आणणं, त्यांना प्रतिनिधित्व दिलं आणि वंचितांचं राजकारण उभं करणं हे ध्येय घेऊन बाळासाहेब लढत आहेत, आजही लढत आहेत. तरी सुद्धा आम्ही निवडणुका जेव्हा एकटे लढतो किंवा एकला चलोची भूमिका घेतो तेव्हा आम्ही भाजपची बी टीम होतो आणि तुम्ही काँग्रेस पक्ष जेव्हा सरळ सरळ भाजपसोबत युती करतं, त्यांच्या सोबत निवडणुका लढतं आणि जिंकतं, मग तुम्हाला काय म्हणायला पाहिजे? ए बी टीम नाही, तुम्ही बीजेपीच आहात असं म्हटलं तर काय वावगं ठरेल? हा विचार करण्याची गरज आहे आपल्यासारख्या सगळ्या सर्वसामान्य लोकांनी. सगळे जे विचारवंत आहेत, जे सगळे मीडियामध्ये काम करणारे लोक, ती वारंवार हा प्रश्न उभा करतात की मग वंचित बहुजन आघाडी जेव्हा वंचितांचे प्रश्न मांडते, जेव्हा वंचितांना नेतृत्व देण्याचा प्रयत्न करते, तेव्हा त्यांच्यावरती असे खोटे नाटे आरोप न करता सरळ सरळ आज जेव्हा बीजेपी आणि काँग्रेस एकत्र येऊन इलेक्शन लढतं तेव्हा यांच्यापैकी कोणीच आवाज कसा उठवत नाही? एकही मीडिया हाऊस त्याला उचलून का धरत नाही? नुसत्या बातम्या कशा काय होतात? फक्त बातम्या होतात, त्याच्यावर चर्चा होत नाही, त्याचं पुढचं काय, त्याचं समीकरण काय हे कोणीच बोलत नाही. ही जी एक मानसिकता आहे ही कुठेतरी बदलली पाहिजे. निश्चितच या सगळ्या पुढच्या काळामध्ये लोक आणि पब्लिक हे सगळं डोळसपणे बघत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सरळ सरळ थेट भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेवर ठाम राहून वंचितांना या राजकारणामधल्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. एवढंच या निमित्ताने सांगते आणि थांबते. जय भीम.